भरली ढोबळी तर तुम्ही खूप वेळा केली असेल, पण या पद्धतीने केलेली मस्त चमचमीत आणि चटकदार ढोबळी मिरचीची भाजी एवढी अप्रतिम लागते की मी खात्रीने सांगू शकते, ज्यांना ढोबळी मिरची आवडत नाही ते सुद्धा कढई पुसून खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव कोवळी ढोबळी मिरची घेतली आहे. अशा पद्धतीची कोवळी ढोबळी मिरची घेतली की ती चवीला सुद्धा छान लागते आणि लवकर शिजते सुद्धा. तर मिरची स्वच्छ धुवून घेतली. आता या मिरचीचं देठ काढून घ्यायचं आहे आणि सुरीने ही मिरची आतून कोरून घ्यायची आहे, म्हणजे यामधला जो बियांचा भाग असतो तो काढून टाकायचा आहे. तर अशाच पद्धतीने सगळ्या मिरच्यामधील बिया आपण काढून घेऊया. तर बघा, सगळ्या मिरचीतील बिया काढून टाकलेल्या आहेत. आता या मिरचीसाठी आपण सारण तयार करणार आहोत. सारण करण्यासाठी कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल गरम केलं. तेल गरम झालं की अर्धा छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे, अर्धा छोटा चमचा बडीशेप आणि इथे मी मध्यम आकाराचा कांदा छान बारीकसर कापून घेतला आहे तो टाकूया. 2 हिरवी मिरची, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, 1 चिमूटभर हिंग आणि आता हा कांदा मस्त तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. कांदा मस्त तांबूस रंगाचा झालेला आहे. तर आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा धनेपूड, 1 छोटा चमचा गरम मसाला आणि आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साले काढून घेतली आहेत. तर आता हे बटाटे कुस्करून या फोडणीमध्ये टाकायचे आहे. तुम्हाला हवं असल्यास हे बटाटे तुम्ही किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने कुस्करून घेतले. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता ही बटाट्याची भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी इथे व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर आता ही भाजी एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. भाजी थंड झाली की आता कोरून घेतलेल्या ज्या ढोबळी मिरची आहे त्यामध्ये ही बटाट्याची भाजी किंवा हे बटाट्याचं सारण असं अशा पद्धतीने गच्च असं भरून घ्यायचं आहे. तर सगळ्याच मिरच्यांमध्ये इथे मी हे बटाट्याचं सारण व्यवस्थित गच्च असं भरून घेतलेलं आहे. तर आता ह्या मिरच्या बाजूला ठेवूया आणि आता या भाजीसाठी आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी ते मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये एक मोठा कांदा लांबसर कापून घातला आहे. कांदा कच्चाच घ्यायचा आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे काप आणि आता मिक्सरवर याची एकदम बारीकसर अशी पेस्ट करून घेऊया. तर आलं लसूण कांद्याची एकदम बारीकसर अशी पेस्ट इथे करून घेतली आहे.
आणि आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक कापून घातला. इथे मी 7 ते 8 भिजून घेतलेले काजू यामध्ये टाकत आहे. काजूच्या ऐवजी तुम्ही ओलं खोबरं किंवा भिजवलेले शेंगदाणे वापरू शकता. आता याची एकदम बारीकसर अशी पेस्ट करून घेऊया. तर टोमॅटो आणि काजूची अशी बारीकसर अशी पेस्ट इथे करून घेतली आहे. काजू घातल्यामुळे आपल्या भाजीला मस्त रिच अशी चव येते. आता या कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं आणि बटाट्याचं सारण भरून घेतलेली जी ढोबळी मिरची आहे ती या कढईमध्ये टाकायची आहे. आणि आता या मिरचीला डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर बघा, मिरची मस्त अशी परतून झालेली आहे. सगळ्या मिरच्याला मस्त असे डाग पडलेले आहेत. तर आता ह्या मिरच्या काढून घेऊया. याच कढईमध्ये पुन्हा 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घेतलं. आता यामध्ये कांदा, आलं लसूणची जी पेस्ट होती ती घातली. 1 चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांद्याची पेस्ट लवकर परतली जाते. आणि आता तांबूस रंगाची होईपर्यंत ही पेस्ट परतून घेऊया. तर बघा, मस्त अशी कांद्याची पेस्ट परतून झाली आहे. पेस्टला मस्त असा रंग आलेला आहे. तर आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद आणि लाल तिखट घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण जी काजू आणि टोमॅटोची पेस्ट केली होती ती पेस्ट यामध्ये टाकायची आहे. आणि आता या पेस्टला तेल सुटेपर्यंत ही पेस्ट मस्त अशी परतून घेऊया. तर बघा, आता हा सगळा मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट तयार केली होती त्यामध्ये 1 वाटी पाणी घातलं. ते भांडं व्यवस्थित विसरून ते पाणी या मसाल्यामध्ये घातलं. यामध्ये भाजीला लागेल तेवढं चवीनुसार मीठ, 1 छोटा चमचा गरम मसाला, 1 छोटा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून एकदम स्लो गॅसवरती साधारण 2-1 मिनिटे हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, स्लो गॅसवरती 2 मिनिटे हा मसाला व्यवस्थित असा शिजवून घेतला. मसाला मस्त असा शिजलेला आहे, याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण जी ढोबळी मिरची परतून घेतली आहे ती मिरची यामध्ये टाकायची आहे. ढोबळी मिरची मसाल्यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्या. मिरची मिक्स करून घेतल्यानंतर आता मिरची शिजण्यासाठी यामध्ये साधारण 1-2 वाटी गरम पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. पाणी गरम करूनच घालायचं आहे. मिरची शिजण्यासाठी साधारण 2 वाटी गरम पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून एक 7 ते 8 मिनिटे ह्या मिरच्या शिजवून घेऊया.
तर एकदम स्लो गॅसवरती एक 7 ते 8 मिनिटे ही भाजी मी शिजवून घेतली. मधामध्ये 1-2 वेळ ही भाजी मी चेकसुद्धा केली होती. तर बघा 8 एक मिनिटे शिजवल्यानंतर आता आपली भाजी व्यवस्थित अशी शिजली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि यावरून बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. तर बघा इथे तयार आहे मस्त चमचमीत आणि चटकदार भरली ढोबळीची भाजी. टिफिनसाठी देऊ शकता, चपाती भाकरीसोबत खाण्यासाठी खूपच मस्त लागते. तर आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.